बघा, जर एका क्रिकेटपटूच्या 3 डावातील धावा अनुक्रमे 120, 14, 56 आहेत, तर त्याने चौथ्या डावात किती धावा कराव्यात म्हणजे त्याच्या 4 डावांची धावांची सरासरी 52 धावा होईल, असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. म्हणजे त्याच्या 4 डावांची सरासरी 52 धावा करायची. म्हणजे 4 डावामध्ये त्याला किती धावा काढणं अपेक्षित, त्यासाठी 4 आणि धावांची सरासरी 52 व्हावी म्हणून 4 गुणिला 52 हा गुणाकार, 4 दोन्ही 8 आणि 4 पंचे 20, 208 धावा. याचा अर्थ असा की म्हणजे 4 डावात एकूण 208 धावा त्याच्या होणं अपेक्षित, त्याच्या होणं काय अपेक्षित. आता गणित काय म्हणते बघा, गणित म्हणते की त्याच्या 3 डावातील धावा किती येतात, 120 अधिक 14 अधिक 56. याची बेरीज करा. 3 डावातील ह्या धावा आहेत, 3 डावातील धावा याची बेरीज जर केली तर 6 आणि 4 10, लक्ष द्या, 0 चाला 1, 6 आणि 1 7, 7 आणि 2 9 आणि हा 1, 190 ह्या 3 डावातील त्याच्या धावा आहेत. जर का त्याला 4 डावांची जर त्याच्या धावांची सरासरी 52 हवी असेल तर गणित म्हणते की चौथ्या डावात, गणित म्हणते की चौथ्या डावात त्यानं किती धावा कराव्यात. तुमच्या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी काय करायचं, तर हे तुमच्याही लक्षात येत असावं की हे जे 208 आहेत याच्यामधून हे 3 डावातील धावा वजा करा, म्हणजे ही 8, 10तून 9 गेला 1, इथं देऊन टाका 0, म्हणजे 18 धावा. याचा अर्थ चौथ्या डावात त्यानं 18 धावा काढाव्यात म्हणजे त्याची 4 डावांची धावांची सरासरी 52 होईल. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या विचारण्यासाठी अवश्य कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके.